नमस्कार. शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीससाठी अभ्यास सगळ्या विद्यार्थ्यांचा सुरूच असेल. सगळे डी एड आणि बी एड झालेल्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षक पात्रता परीक्षेचा अभ्यास आपण व्हिडिओमध्ये देत आहोत. आतापर्यंत इतिहासाचा शिवाजी महाराजांचा इतिहास झाला, इयत्ता सहावीचा झाला, इयत्ता पाचवीचा झाला, सहावीचा पहिले तीन प्रकरणं, पहिले दोन ते तीन प्रकरणं महत्त्वाचे आहेत. सातवीचं पूर्ण इतिहासाचं पुस्तक शिवाजी महाराजांचं महत्त्वाचं आहे. त्यानंतर नागरिकशास्त्राचे पण प्रकरणं मी व्हिडिओमध्ये दिलेले आहेत, ते पण तुम्हाला अभ्यासायचे आहेत. आपलं संविधान, आपलं संविधान किती परिशिष्टांनी तयार झालेलं आहे, किती भागात तयार झालेलं आहे, त्याला किती दिवस लागले वगैरे वगैरे सगळा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. तर संविधानावर पेपर दोनला प्रश्न विचारले जातात. ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगर परिषद, नगर परिषद यावर एक प्रश्न विचारला जातो नागरिकशास्त्राचा. प्रत्येक परीक्षेत प्रत्येक वर्षी प्रत्येक परीक्षेमध्ये पेपर एकसाठी. इंग्रजीचा अभ्यास करताना प्राण्यांचे घरं, प्राण्यांच्या जोड्या, प्राण्यांचे आवाज, प्राण्यांचे घरटे यावर तुम्ही एक प्रश्न विचारला जातो. स्वल्पविराम, विरामचिन्हे यावर एक प्रश्न विचारला जातो. त्यानंतर इंग्रजीचं म्हणाल तर पूर्ण ग्रामर, विरुद्धार्थी, समानार्थी ते जरा कठीण भाग आहे, ते एक दोन प्रश्न सोडले तर सगळा भाग हा अतिशय सोपा आहे. तुम्हाला मागच्या प्रश्नपत्रिका ज्यावेळेस तुम्ही बघणार त्यावेळेस तुम्हाला कळेल इंग्रजीचं इंग्रजीचं काय विचारलं गेलेलं आहे. सगळ्यात सोपे प्रश्न असतात इंग्रजीचे इंग्रजीचे पण आणि मराठीचे पण. तर मराठी ग्रामरचा अभ्यास करताना अलंकार, वृत्त, त्यानंतर प्रयोग हे एक एक प्रश्न विचारला जातो. विरामचिन्हांवर एक प्रश्न विचारला जातो. कविता आणि उतारा यावर दहा प्रश्न असतात, नऊ ते दहा प्रश्न, ते अतिशय सोपे असतात. तर आपण मराठीला पंचवीसच्या पुढे मार्क मिळवू शकतो, आपण इंग्रजीमध्ये वीसच्या पुढे मार्क मिळवू शकतो. आता बऱ्याच जणांना इंग्रजी आणि गणिताचा कंटाळा येतो, मला कंटाळा येतो. त्यासाठी आता मी एक मस्तपैकी ट्रिक्स करणार आहे की मागच्या ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत त्या प्रश्नपत्रिका बघायच्या. ते प्रश्न बरेचसे बाळासाहेब शिंदे सरांच्या पुस्तकातून आलेले आहेत, त्यांचा तंतोतंत अभ्यास करायचा आहे, जेणेकरून मला वीसच्या पुढे मार्क मिळाले पाहिजे इंग्रजीमध्ये. गणिताचं पण मी तुम्हाला एक ट्रिक सांगते, ज्यांना गणिताचा कंटाळा येतो mahatetमध्ये गणित हे तेच ते तेच ते विचारले गेलेले आहेत आणि अतिशय सोपे गणित आहेत. तर मागच्या प्रश्नपत्रिकांचा सराव यूट्यूबला दिलेला असेल, यूट्यूबला दिलेला आहे. जिनियस मॅथ म्हणून एक यूट्यूब चॅनल आहे, त्यामध्ये सरांनी मागच्या प्रश्नपत्रिका सोडवून सांगितलेल्या आहेत गणिताच्या, त्या तुम्ही नक्कीच अभ्यासा. गणित गुरु शांताराम ऐरे सरांचं यूट्यूब चॅनल आहे, तिथे पण मागच्या प्रश्नपत्रिका सोडवून सांगितलेल्या आहेत आणि बऱ्याचशा ट्रिक्स आपल्याला I B P S पॅटर्ननुसार अभ्यास करताना समजलेल्या आहेत. तर हिंदीमधनं पण तुम्ही अभ्यास करू शकतात. तर हिंदीतल्या एज्युकेटरांकडनं करा, मराठीतल्या एज्युकेटरांकडनं करा, पण यूट्यूबवरनं अभ्यास गणिताचा तुम्ही नक्कीच करा. सोपे सोपे प्रश्न आहेत, तेच ते प्रश्न आहेत. यावेळेस ऑफलाईन परीक्षा होते आहे, पुढे ऑनलाईन होते का वेगळी काही होते, कोणीही कोणाला काहीही सांगू शकत नाही काय बदल होणार आहे किंवा काय बदल होऊ शकतो. आता आम्ही शिक्षक झालेलो आहोत, आम्ही शिक्षक रुजू होणार आहोत जूनमध्ये. आम्हाला टी ई टीची गरज आहे का आता? आहे. मी मला पण गरज आहे. मी पण महाराष्ट्राचं mahatetचं प्रमाणपत्र मला मिळवायचं आहे. त्यासाठी माझे इतिहासाचे पुस्तकं वाचले गेले. राहिला प्रश्न विज्ञान आणि भूगोलाचा. भूगोलाचे क्वचित प्रश्न विचारले जातात. इयत्ता सहावीपर्यंत किंवा सातवीपर्यंत भूगोलाचे पुस्तकं पूर्णपणे अभ्यासा, नकाशा, नकाशावरच्या बारीक बारीक गोष्टी, त्यानंतर रेखावृत्त, कर्कवृत्त, पृथ्वीचं परिभ्रमण, परि परिवलन हे भाग वाचले गेले पाहिजे. पृथ्वीवर काय आहे, पृथ्वीला किती ग्रह, आजूबाजूला किती ग्रह आहेत याचाही अभ्यास केला गेला पाहिजे. अभयारण्य, राष्ट्रीय उद्याने वगैरे वगैरे याचा सगळा अभ्यास केला गेला पाहिजे. कोणत्या सीमेला कोण कोणत्या राज्याला कोणत्या राज्याची सीमा आहे किंवा किती राज्यांची किती जिल्ह्यांची सीमा आहे हे पा हा एकदम सोपा प्रश्न येतो. किंवा कोणत्या राज्यामध्ये मॅंगनीज किंवा कोणते कोणते धातू किंवा कोणते कोणते खनिजं सापडतात हाही एक सोपा प्रश्न विचारला जातो. ते आपल्याला आपलं वाचन असेल तर माहीत होतं, आपलं वाचन नसेल तर मग आपल्याला परिसर अभ्यासाचा खूप कठीण भाग जातो. आणि परिसर अभ्यासाचा पण मला असं वाटतं की दोन हजार चौदापर्यंत थोड्या कठीण प्रश्नपत्रिका होत्या, दोन हजार सतरापासून अतिशय सोपी प्रश्नपत्रिका येत आहे आणि दोन हजार एकवीसला खूप सोपी प्रश्नपत्रिका होती. पण अतिघाई आणि संकटात नाही असं अशी गत झाली. आणि त्यामुळे गोळाभरा कार्यक्रम पूर्ण प्रश्न वाचून होतो का, उत्तर आपल्याला कन्फर्म होतं का, याचाही सराव केला पाहिजे. तर मागच्या प्रश्नपत्रिका वाचन करणं आणि मागच्या प्रश्नपत्रिकांचा रेफर म्हणजे तुम्ही मागची प्रश्नपत्रिका वाचली गेली पाहिजे आणि त्यांचा सराव झाला पाहिजे. तुम्ही ज्यांना कंटाळा येतो, ज्यांना पुस्तकही वाचायची नाही, ज्यांना पाठ्यपुस्तकं वाचायची नाही, ज्यांना वेळ नाही, जे गृहिणी आहेत आणि बाहेर जॉबला आहेत, त्यांनी डायरेक्ट मागच्या प्रश्नपत्रिका यूट्यूबला सोडवून दिलेल्या आहेत, त्या जशाच्या तशा पाठ करायचा प्रयत्न करा. गणितं पण तुम्ही जशीच्या तसे पाठ करण्याचा प्रयत्न करा. हा एक सोपा मार्ग मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगितला. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.